हे बघा आमच्या इथली होळी पेटली, तुम्हाला दाखवते मी. मला अजून आवरायचे, बघा, साडी घातले फक्त मी. हे बघा दिसले का? तिकडं बिडी कामगारातले पण पेटलेले आहे. अजून इकडं तयारी चाललंय, ह्या साईडला पण पेटवतात. आता इथं आवरून वगैरे जाते मी. आयुष्यपत बघ कसं वाऱ्याने चाललं, लईच पेटले जोरात. हे बघा ना झाडापर्यंत चाललंय. चला तर मी आवरते पहिल्यांदा. पोळ्या वगैरे केलेला नाही का, साडी काढून टाकले. सर आवरते कसं त्या साडीवर जायला नाही पाहिजे ना बाहेर आव म्हणजे नाही का. म्हणजे आम्ही तर असं म्हणजे न- पोळ्याचा स्वयंपाक किंवा तळलेलं वगैरे काही स्वयंपाक केला असेल ना तर त्याच कपड्यांमध्ये बाहेर नाही पडत. तुम्हाला तर माहिती आहे का नाही पडू शकत आपण, त्यामुळे कपडे बदलीच करावे लागतात. आणि मला नाहीतरी व्हिडिओ शूट करायचे आणि मला कपडे बदली करावंच लागतात. चला मग आवरते मस्तपैकी. तर बघा फायनल लुक सिम्पलच आवरले. आता म्हणलं देवाला पाय पडायला जायचे, त्यांना ह्यांना नैवेद्य दाखवलं लावले घरात देवाला पहिल्यांदा. आता होळीचं ताट तयार केले, होळीचं म्हणजे होलिका मातासाठी. चला मग.
जरा आम्ही काय.
ये दिसते का मी? दिसतीये.
चाललंय पूजा करायचं. हा ना.
हॅप्पी होलीची रांगोळी बघा कसली भारी आहे, मस्त काढली ना.
आमच्या इथं ना तिकडं पण बघा होळी पेटलेली आहे, तुम्हाला दिसत असेल तिकडं, त्याच्या पुढं भरपूर ठिकाणी होळीच होळी, होळीच होळी. हम्म. झालं दर्शन वगैरे माझं. आता ते दुकानात गेलेत, काय आणायला गेलेत काय माहिती. आता आले का बघा. दीदीची रांगोळी. काय आणायला गेलते?